कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबईत आणखी एक मेट्रो कॉरिडॉर सुरू होणार आहे. बँकिंग कायदे बदलणार आहेत, तर पुतीन यांच्या महिला गुप्तहेर अॅना चॅपमनला नवीन मोहीम मिळाली आहे. नोएडा विमानतळावर एरोपोलिस सिटी बांधण्यात येणार आहे, तर भारतात आणल्यावर मेहुल चोक्सीला या तुरुंगात ठेवण्यात येणार आहे. पाकिस्तान संघाला शिक्षा भोगावी लागणार आहे. अनु कपूर यांनी अंतिम इच्छा सांगितली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आहे तेवीस ऑक्टोबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वडाळा ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत मेट्रो मार्गाची. मुंबईतल्या पहिल्या भूमिगत मेट्रो मार्गाचं काम पूर्ण केल्यानंतर मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशननं आता वडाळा ते गेटवे ऑफ इंडियापर्यंतच्या दुसऱ्या मेट्रो मार्गावर लक्ष केंद्रित केलंय. या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी एम एम आर सीनं अंतरिम सल्लागार नियुक्त करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. हा सल्लागार नियोजन, डिझाईन, बांधकामाचं निरीक्षण आणि गुणवत्ता नियंत्रण सुनिश्चित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. सल्लागार प्रकल्प वेळेवर आणि स्थापित मानकांनुसार पूर्ण होईल याची खात्री सुद्धा करेल. व्यतिरिक्त सल्लागार प्रकल्पासाठी निविदा तयार करण्यात एम एम आर सीला मदत करेल. सल्लागाराची प्रथम भूमिका साईटवर सुरू असलेल्या बांधकाम कामाचं बारकाईनं निरीक्षण करणं ही आहे. सल्लागाराच्या नियुक्तीनंतर प्रकल्पाशी संबंधित इतर निविदा प्रक्रिया पुढे जातील. एम एम आर सीनं या नियुक्तीसाठी निविदा मागवल्या आहेत. चार नोव्हेंबर रोजी प्री बिड बैठक होणार आहे. कंपन्या तीन डिसेंबरपर्यंत अर्ज करू शकतात. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात देशाच्या बँकिंग व्यवस्थेतील बदलाची. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं देशाच्या बँकिंग व्यवस्थेत मोठ्या सुधारणा लागू करण्याची तयारी सुरू केली आहे. आरबीआयनं दोनशे अडोतीस नवीन बँकिंग नियमांचा मसुदा जनतेसाठी जारी केलाय. दहा नोव्हेंबरपर्यंत त्यावर टिप्पण्या मागवल्या आहेत. हे नियम सार्वजनिक मत आणि बँकिंग संस्थांकडनं मिळालेल्या अभिप्रायाच्या आधारे दोन हजार सव्वीस पर्यंत लागू केले जाऊ शकतात. या प्रस्तावित बदलांचा उद्देश ग्राहकांचं संरक्षण वाढवणं, बँकिंग सेवा सुलभ करणं आणि बँकांसाठी जबाबदारी सुनिश्चित करणं असा आहे.
जर एखाद्या ग्राहकाचं खातं सायबर फसवणुकीच्या अधीन असेल आणि त्यांनी तीन दिवसांच्या आत बँकेला त्याची तक्रार केली तर त्यांची जबाबदारी शून्य असेल, म्हणजेच ग्राहकाचं कोणतंही नुकसान होणार नाही. शिवाय जर बँकांनी अशा प्रकरणांमध्ये वेळेवर कारवाई केली नाही तर त्यांना पंचवीस हजार पर्यंत दंड होऊ शकतो. यासाठी बँकांना सायबर सुरक्षेत आणि यासाठी बँकांना सायबर सुरक्षेबाबत अधिक सतर्क राहावं लागेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रशियन गुप्तहेर ॲना चॅपमनची. रशियन गुप्तहेर ॲना चॅपमन पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. तिला रशियामध्ये एक नवीन मोहीम सोपवण्यात आली आहे. ती आता मॉस्कोच्या गोर्की पार्क जवळ असलेल्या रशियन गुप्तचर संग्रहालयाची प्रमुख आहे. रशियाच्या प्रमुख गुप्तहेर संस्थेशी एस व्ही आर संबंधित आहे. रशियन गुप्तहेर ॲना चॅपमनचं खरं नाव आता ॲना रोमानोवा आहे. तिचं आयुष्य एखाद्या गुप्तहेर चित्रपटापेक्षा कमी नाहीये. दोन हजार दहा मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरात एफ बी आयनं रशियन गुप्तहेर म्हणून अटक केली तेव्हा ॲना जगाच्या नजरेत आली होती. ती रशियन स्लीपर सेलचा भाग होती. त्यानंतर अमेरिकेनं तिला रशियाकडे प्रत्यार्पित केलं. त्या बदल्यात डबल एजंट सर्गेई स्क्रिपलला ब्रिटनमध्ये आणण्यात आलं. काही वर्षांनंतर इंग्लंडमधील सॅलिसबरी इथं स्क्रिपलला विष देण्यात आलं, ज्यामुळे रशियाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात जेवर आंतरराष्ट्रीय विमानतळाची. यमुना एक्सप्रेसवे औद्योगिक विकास प्राधिकरणानं जेवर आंतरराष्ट्रीय विमानतळाभोवती एक भव्य आणि अत्याधुनिक एरोट्रोपोलिस शहर विकसित करण्याची तयारी वेगवान केली आहे. हा केवळ एक शहरी प्रकल्प नाहीये, तर विमानतळाभोवती उदयास येणारं हे एक शहर असेल. हे शहर एकाच छताखाली हवाई प्रवास, उद्योग, व्यवसाय आणि जीवनशैली एकत्रित करेल. दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ विकसित केलेल्या एरोसिटीच्या धर्तीवर तयार करण्यात आलेला हा प्रकल्प मोठ्या प्रमाणात असेल. या प्रकल्पासाठी अंदाजे सहा हजार पाचशे चौपन्न हेक्टर जमीन राखीव ठेवण्यात आली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात आरोपी मेहुल चोक्सीची. बेल्जियमच्या एका न्यायालयानं हिरे व्यापारी आणि पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील आरोपी मेहुल चोक्सीला परदेशी नागरिक म्हणून घोषित केलंय. न्यायालयानं असं म्हटलंय की त्याच्यावर गंभीर आरोप असल्यानं त्याला भारतात प्रत्यार्पण करण्यास कोणताही कायदेशीर अडथळा नाहीये. चोक्सीला मुंबईच्या आर्थर रोड तुरुंगात बॅरक क्रमांक बारामध्ये ठेवण्यात येईल, ज्याची माहिती बेल्जियमच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे. भारतीय संस्थांनी मुंबईच्या आर्थर रोड तुरुंगातील सुविधांचे फोटो आणि सादरीकरण बेल्जियमच्या न्यायालयात सादर केलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये पाकिस्तान महिला क्रिकेट संघाची कामगिरी निराशाजनक राहिली आहे. एकही सामना जिंकू न शकलेल्या संघाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. आणि आता चोवीस ऑक्टोबर रोजी कोलंबो इथं होणाऱ्या त्यांच्या अंतिम सामन्यात संघाचा सामना श्रीलंकेशी होणार आहे. या सामन्यापूर्वी पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांनी पाकिस्तान महिला क्रिकेट संघाचा आढावा घेण्याबाबत कठोर भूमिका घेतली आहे. नक्वी यांनी संघ व्यवस्थापन आणि रणनीतींची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत, ज्यामध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अन्नू कपूर यांच्या शेवटच्या इच्छेची. अन्नू कपूर यांनी असरानी यांना भावनिक श्रद्धांजली वाहताना त्यांची शेवटची इच्छा जनतेसमोर मांडली आहे. या मुलाखतीत अन्नू कपूर म्हणाले आहे, असरानींच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो. यात शंका नाही की ते एक उत्तम अभिनेता होते. मी त्यांना शेवटचे वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी नॉनस्टॉप धमालच्या सेटवर पाहिलं होतं, पण मला माहीत नव्हतं की ही त्यांची आणि माझी शेवटची भेट असेल. आता मला ते डायरीत लिहून ठेवावं लागेल. त्यांच्या शेवटच्या इच्छेनं मलाही प्रेरणा दिली. जेव्हा मला दुनिया नावाच्या या हॉटेलमधून बाहेर पडण्याची वेळ येते आणि ती तारीख आणि वेळ राष्ट्रीय सुट्टीशी जुळते, पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी किंवा इतर कोणताही सण, दिवाळी, होळी, ईद, तेव्हा माझे अंतिम संस्कार खाजगीरित्या केले पाहिजेत. मी कुणालाही त्रास देऊ इच्छित नाही आणि मला या जगात ओझं म्हणून जगायचं नाही, असं ते म्हणाले. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.